आणि आता बातमी आहे लाख मोलाच्या इमानदारीची आणि ही इमानदारी दाखवली आहे पिंपरी चिंचवडमधल्या एका रिक्षावाल्याने. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
बॅग मिळाली, त्या रिक्षावाल्या भाऊंनी आणून दिली परत बॅग.
कुटुंबियांना ती आनंदाची बातमी देताना वैशाली भेगडेंना अश्रू अनावर झाले, कारण त्यांचे हरवलेले 3.5 लाखांचे सोन्याचे दागिने परत सापडले. पिंपरी चिंचवडमध्ये रिक्षा चालवणाऱ्या वसिम शेख यांच्या इमानदारीमुळे वैशालींना त्यांचा हरवलेला किमती ऐवज परत मिळालाय. गुरुवारी रात्री वैशाली भेगडे या वसिम शेख यांच्या रिक्षाने प्रवास करत होत्या. मात्र दागिन्यांची बॅग न घेताच त्या रिक्षातून उतरल्या.
4 बॅग होत्या, पण त्यातली एक विसरली मी. आणि माझ्या लगेच लक्षात आले, तिथेच उतरले ह्या चौकामध्ये.
अच्छा, कुठं विसरले? कुठं विसरले? रिक्षात विसरले का?
हा, रिक्षातच विसरले. पण मी दुसऱ्या रिक्षात बसायला लागले त्यावेळेस मला लगेच माझ्या बॅगची आठवण आली. अगदी 5 मिनिटाचा खेळ झाला, 5 मिनिटात मला लक्षात आली. पण मला सगळ्यांनी सहकार्य केलं. फार मला एक मुलांनी गाडीवर फिरवलं, ह्या रिक्षात विचार, त्या रिक्षात, सगळ्या रिक्षात चौकशी केली. मी सगळ्यांचा धन्यवाद करेल, सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्यांचा धन्यवाद समजला. आणि खरंच मला इतकं बरं वाटलं की लगेच हेल्प केली सगळ्यांनी.
दरम्यान वसिम शेख यांनी भेगडेंची बॅग चुकून दुसऱ्या प्रवाशाला दिली होती. मात्र वैशाली भेगडेंशी पुन्हा संपर्क होताच त्यांनी त्या प्रवाशाचं घर गाठलं.
इधर बाजार में का एक भाड़ा लग गया गांधीनगर से. वहाँ एक भाड़ा छोड़ने के बाद वो उनका कोई रिलेटिव था लड़का, वो मिला, वो बता रहा था ऐसा ऐसा एक पर्स भूल गया है रिक्शा में. तो मैं पूछा वो कौन थे, तो किधर से बैठे थे, तो वो बोला वो शिंदे पेट्रोल पंप के पास से बैठे थे. तो मैं बोला मेरे ही गाड़ी में थे वो. तो उन्होंने बोला कि पर्स रह गया. मैं बोला हाँ एक पर्स रह गया था, लेकिन मेरे को लगा दूसरे का है वो, इसके लिए मैं दूसरे के पास दिया है. तो मैं उसका घर पता है मुझे, मैं उधर जाने के बाद उसके घर से वो पर्स लेके वो लड़के के पास दिया.
वसिम शेख यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. त्यांनी दाखवलेल्या इमानदारीला ABP माझाचा सलाम. नजीम मुल्ला, ABP माझा, पिंपरी.